जागतिक महिला दिनानिमित्त पारमिता सामाजिक संस्था व आधार महिला औद्योगिक उत्पादक सहकारी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांचा मेळावा चांभार्ली येथे पार पडला. या मेळाव्यात परिसरातील मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती.
यावेळी जिल्हा परिषद सदस्या उमा मुंडे, समाजसेविका उषा कांबळे, प्रमिला दळवी, बिर्ला कंपनीचे HR head Desai, More, HOCचे general manager PR Mhatre, Chambharli ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अशोक मुंडे, फेडरेशनचे उपाध्यक्ष जयदास कांबळे, रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष जीवन गायकवाड आदींसह मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होते. यावेळी जागतिक महिला दिनानिमित्ताने समाजातील महिलांचे स्थान मान्यवरांनी आपापल्या भाषणातून व्यक्त केले. आजची महिला ही सर्व क्षेत्रात पुढे असून तिला व्यासपीठ देण्याचे काम रसायनीतील आधार या संस्थेने केल्याने या संस्थेच्या अध्यक्षा उषा कांबळे यांचे मान्यवरांनी आपल्या भाषणातून आभार मानले. उषाताई महिलांच्या समस्या सोडविण्यासाठी गेल्या 20 वर्ष कार्यरत असल्याने त्यांच्या कार्याची प्रशंसा करीत मान्यवरांनी कौतुक केले. दरम्यान महिलांचा मेळावा यशस्वीरित्या करण्यासाठी आधार संस्थेच्या उपाध्यक्षा महानंदा महिंद्रीकर, सरचिटणीस नीता येलमली यांच्यासह राजेश कांबळे, बाबा महिंद्रीकर, सुरेश यलमली यांच्यासह महिला वर्गाने अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन रेश्मा कुरूप यांनी केले. संवाद मराठीसाठी राकेश खराडे, रसायनी.